जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या अशा अडचणी होत्या की नेमकी आता ई pik pahani रब्बीची कधी चालू होणार आहे, त्याची तारीख कधी जाहीर होणार आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, रब्बीचा सध्या पीक विमा भरणं चालू आहे आणि या पीक विमाच्या अंतर्गत आता या सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणं करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आपण जर पाहिलं असेल की ई पीक पाहणं करणं एवढे गरजेचे आहे, कारण की तुम्हाला पीक विमा असेल, दुष्काळी असेल, अतिवृष्टी असेल, हे याच्या माध्यमातून शासन देत असतं. तर मित्रांनो, आता ही ई pik pahani रब्बीची जी काय असेल, याच्यामध्ये गहू, ज्वारी, हरभरा अशा प्रकारची पिकं असेल तर यांचे 1 डिसेंबरपासून नोंदणी चालू होणार आहे आणि 15 डिसेंबरपर्यंत राज्यातील सर्व शेतकरी आपली ई pik pahani करू शकता. कारण तुम्ही जर पाहिलं असेल पूर्वीप्रमाणे जे काही खरीपचे पीक विमा असेल त्याच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांनी ई pik pahani पूर्ण केली, तर अशीच ई pik pahaनीसुद्धा तुम्हाला या रब्बीच्या विम्याचे करायचे. कारण तुम्ही जर पाहिलं असेल रब्बीचा पीक विमा आता जवळजवळ शेवटची तारीख जवळ आली आहे, तरी राज्यातील जे काही बहुसंख्य शेतकरी आहेत की त्यांचा ई पीक विमा भरायचा राहिला आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून घ्यावा आणि हा पीक विमा भरल्याच्या नंतर लगेच आपली ई pik pahani करून घ्यावी. आता ई pik pahani करण्यासाठी तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, तलाट्याकडे जाण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन तुमची ई pik pahani पूर्ण करू शकता. त्याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून ई pik pahani हे ॲप्लिकेशन लॉन्च केले आणि याच्या माध्यमातून तुम्ही तुमची ई pik pahani स्वतः तुमच्या शेतात जाऊन करू शकता. आता ही ई pik pahani कशी करायची, चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा डेमोसहित पूर्ण व्हिडिओसहित तुम्हाला त्याची माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ई pik pahani करणं काहून गरजेचं आहे, कारण की तुम्ही पाहिलं असाल सध्या नाफेडवरती जर आपला माल विकायचा असेल तर त्याच्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणीचा पीक पेरा नोंदणं अत्यंत आवश्यक आहे. हा पेरा जर असेल तर तुम्हाला नाफेडवरती जे काही आपलं पीक आहे ते विक्री करता येते. कारण तुम्ही पाहिलं असेल नाफेडवरती पूर्ण बाजारामध्ये जर भाव पाहायला गेलं तर 42 कुठं 43 आहे आणि नाफेड केंद्रावर जर भाव पाहायला गेला सोयाबीनचा तर जवळपास 4800 ते 4900 एवढा भाव प्रति क्विंटलामागे मिळत असतो. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ई pik pahani केली तर तुम्हाला या शासकीय योजनांचा किंवा जे काही पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल किंवा नाफेडवरती पीक विमा काही खरेदी विक्री करायचा असेल तर याच्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट ई pik pahani याच्याविषयी आपण पाहिलेलं आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.